हे मंदिर तुम्ही पाहिलं आहे का? नाही ना? कदाचित तुम्ही बघितलं नसेल किंवा पाहिलं पण असेल. जर पाहिलं असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा नेमकं हे कुठलं मंदिर आहे आणि ज्यांना माहिती नाही आहे त्यांना मी सांगते. तर हे गोपाळपूर असं मंदिर म्हणलं जातं याला. गोपाळपूर हे गाव आहे, पण हे नेमकं कुठे आहे सांगते मी तुम्हाला. लातूरच्या जवळपास, जसं की आपलं औसा आहे, औशामधूनच आतमध्ये आपल्याला जायचं असतं. तर गोपाळपूर ह्या गावाचं नावाने त्याला ओळखलं जातं आणि स्पेशली म्हणजे याला पण असंच नाव दिलेलं आहे, गोपाळपूरचं मंदिर असं म्हणतात. पण नेमकं याला आपल्याला औशामधूनच जायचं असतं. तर तिथे गेल्यानंतर आपल्याला शंभूचं मंदिरसुद्धा तिथे भेटतं. तर तसंच कृष्णाचं मंदिर वगैरे आहे, महाराजांची समाधी वगैरे तिथं आहे. आणि तुम्ही नेमकं आतमध्ये गेला ना तेव्हा तुम्हाला वाटेल नेमकं काय कुठल्या पिक्चरच्या शूटिंगच्या मंदिरला वगैरे आपण आलो आहे का, अशाच प्रकारे तिथं लोकेशन वगैरे आहे. आणि इतकं प्रसन्न, इतकं छान असं हे मंदिर आहे ना, जर एक दिवसाची ट्रिप तुम्ही प्लॅन करताय आणि लातूरच्या जवळपास जर तुम्हाला कुठे जायचं आहे तर तुम्ही इथे एक वेळेस नक्की या. दिवस घालवण्यासाठी हा एकदम छान असा बेटर लोकेशन आहे. तर तशाच पद्धतीने शंभूचं मंदिर होतं, तर आम्ही इथे मंदिरमध्ये वगैरे आलो आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं काही मंदिर मी दाखवलेलं आहे. तर मंदिरमधलं आपलं सर्व दर्शन झालं, तर त्यामध्ये आपण आता बॅक साईडला आलो. तर बॅक साईडला पण असं लोकेशन वगैरे आहे, झाडी वगैरे आहे खूप सारी, थंड पाण्याचं वगैरे ठिकाण आहे आणि मुलांसाठी पण खेळण्यासाठी एकदम छान असं.